हे बघा, मिक्स भाज्या आहेत. ह्याचा आता आपला सकाळचा नाश्ता, व्हेज नाश्ता. आज नॉनव्हेज नाही, आज व्हेज नाश्ता आहे. बघा मस्तपैकी. हे बघा, हे सगळं मिक्स करून घेतलं आहे. याच्यात आता हे 2 चीजच्या वड्या टाकते. हे बघा, तिखट मसाला टाकला, तर थोडी धना पावडर टाकूया आणि जिरं टाकलं. हळद नाही टाकत मी, बस एवढंच टाकते. हे बघा, हे एक बुच लिंबूचा रस टाकला, त्याच्यात जाईल सॉल्ट आणि ही आपली कोथिंबीर. तर हा आहे आजचा आपला व्हेज नाश्ता. आणि याला आपण असं पूर्ण आता मिक्स करून घेऊया. असं मिक्स करायचं. हे बघा, 2 वड्या मी चीजच्या खिसून याच्यात टाकल्यात. हे बघा, आपल्याला चटणी करायची. तर हे पुदिना घेतला आहे. हे बघा, पुदिना घेतले, कोथिंबीर घेतले आणि फक्त 2 मिरच्या घेतल्यात, कारण या मिरच्या तिखट आहेत म्हणून 2च घेतल्यात. हे बघा, आणि ह्याची आपल्याला चटणी बनवायची. हे बघा, आपली पुदिन्याची चटणी रेडी आहे. याच्यात मी हा थोडासा बटर टाकते. बघा, थोडासा हा मी बटर टाकला, तर हा मिक्स होऊन जाईल. हे बघा, ब्रेडचे स्लाइस घेतलेत, त्याला आपण ही आता पुदिन्याची चटणी लावूया. आजची आपली ही व्हेज नाश्ता आहे, पण वेगळ्या पद्धतीत आहे. हे व्हेज मिश्रण आहे ना, ते आपण ह्याच्यावर असं बटाट्यावर ठेवून घेऊया. हे बघा, पॅनमध्ये मी बटर टाकलेलं आहे. आता हे आपले भरलेले ब्रेड ह्याच्यात मी टाकलेत. हे बघा, हे बघा, असे मस्त कुरकुरीत आपण हे फ्राय करून घेऊया. हे बघा, तर हे बघा आपला आजचा सकाळचा नाश्ता. तर हा बघा, आपला सकाळचा व्हेज नाश्ता रेडी झालेला आहे. तर या मैत्रिणींनो खायला, माझे जेवढे सबस्क्राईब आहेत तेवढ्यांनी या खायला. हे बघा, मस्त आजचं व्हेज नाश्ता आहे. याच्यात आपल्या सगळ्या मिक्स भाज्या आहेत.
वाटाणे, बटाटं, फ्लावर, गाजर प्लस आपला चीज हे सगळं टाकून मी हा व्हेज नाश्ता बनवलेला आहे. तर बघा दिसतं की नाही, किती छान दिसायला, किती छान दिसतंय बघा. तर या नाश्ता तुम्ही खायला या, खायला पण या आणि सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा कसा झालेला आहे नाश्ता. हे बघा, हे बघा आहे की नाही मस्त नाश्ता. ही पुदिन्याची चटणी बनवलेली, हे चीज आहे, हे चीज वड्या घेतलेल्या आणि ब्रेड आणि आपल्या भाज्या. तर हे बघा मस्त आजचा नाश्ता झालेला आहे. आणि हो, आपल्याला बटरसुद्धा लागलेलं आहे बघा, बटरसुद्धा मी वापरलेलं आहे आणि टोमॅटो सॉससुद्धा लागलेला आहे. तर हे बघा आपला नाश्ता खूप मस्त एकदम. आणि हो, नाश्ता पण कसा आपला मस्त झणझणीत झालेला असणार, कारण का मी त्याच्यात तिखट मसाले वापरलेले आहेत, त्यामुळे नाश्ता मस्त आपला झणझणीत झालेला असेल, झणझणीत आणि टेस्टी. हे बघा मिस्टरांनी घेतलेला आहे. कसं झालं आहे हो?
मस्त आहे, एकदम मस्त, झणझणीत, tasty, very tasty,
झणझणीत हे बघा, एक very tasty. एक बाईट पप्पा आपलं सॉरी मिस्टरांनी खाल्लेलं आहे आणि त्यांच्याचसाठी हा नाश्ता बनवलेला आहे. तर मस्त झाला आहे म्हणतात, छान झाला आहे. तर या मैत्रिणींनो तुम्ही पण खायला नाश्ता. आजचा नाश्ता खूप छान झालेला आहे.